नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा अर्ज करताना ही एक चूक करू नका, नाहीतर तुमचा अर्ज लगेच बाद केला जाईल. मित्रांनो, सध्या घाई गडबडीमध्ये पटापट अर्ज भरून देण्याचं काम चालू आहे. यामध्ये जर तुमच्याकडून ती एक चूक झाली तर तुम्हाला पात्र असून सुद्धा अपात्र केले जाईल. तर मित्रांनो, फॉर्म भरतेवेळी कोणती चूक करायची नाही ते आपण या व्हिडिओमध्ये प्रत्यक्ष पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला असेल किंवा अजून केला नसेल तरी हा व्हिडिओ थोडा वेळ काढून नक्की बघा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, हा आहे लाडकी बहीण योजनेचा अर्ज आणि या अर्जामध्ये एक असा प्रश्न विचारला गेला आहे, तिथं तुम्हाला फक्त होय किंवा नाही एवढंच सांगायचं आहे. तर त्या ठिकाणी जर तुमच्याकडून घाई गडबडीमध्ये होयच्या जागेवर नाही झालं किंवा नाहीच्या जागेवर होय झालं तर तुमचा अर्ज लाडकी बहीण योजनेतून लगेच अपात्र केला जाईल. आता हा नेमका कोणता प्रश्न आहे मित्रांनो, चला प्रत्यक्ष बघूया. तर या अर्जामध्ये थोडंसं खाली आल्यावर 7 नंबरला एक प्रश्न विचारला आहे बघा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ तुम्ही घेत आहात का? तर या ठिकाणी तुम्हाला होय किंवा नाही याच्यावर बरोबर अशी खूण करायची आहे. तेव्हा मित्रांनो, अर्जदार खरोखर शासनाच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेत नसेल तर नाही या ऑप्शनवर बरोबर अशी खूण करा किंवा एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल तर या ठिकाणी होयवर बरोबर अशी खूण करून पुढे इथे त्या लाभ घेत असलेल्या योजनेमार्फत दरमहा किती मानधन मिळते ते टाकायचे आहे. तेव्हा मित्रांनो, इथे तुम्ही खरोखर एखाद्या योजनेचा लाभ घेत नसाल तर नाही करा आणि एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल तर इथे होय करा. तर ही चूक या ठिकाणी करू नका. आता मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं, तुम्ही या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला नसेल तर आपण ऑफलाईन पद्धतीने म्हणजेच हा अर्ज घर बसल्या कसा भरायचा आणि ऑनलाईन मोबाईलवर कसा करायचा या संदर्भात 2 व्हिडिओ बनवले आहेत आणि त्या व्हिडिओंची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी आणि डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर ते व्हिडिओ तुम्ही नक्की एकदा बघा. तसेच तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.